विनापरवाना जळाऊ लाकूड वाहतूक प्रकरणी पिराचीवाडी रोडवर एक ट्रक जप्त करण्यात आला. यामध्ये पुष्कळ प्रमाणात लाकूड साठा होता. हा सुमारे दोन पूर्णांक ऐंशी लाखांचा माल होता. हा सर्व मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.
राधानगरी प्रादेशिक वन विभागाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कसबा वाळवे येथील पिराचीवाडी रोडवरील साळोखेनगर कोपऱ्याजवळ छापा टाकून विनापरवाना जळाऊ लाकूड वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच शून्य नऊ बी सी चोपन्न त्रेपन्न जप्त केला. या कारवाईत सुमारे दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात जळाऊ लाकूड बेकायदेशीररित्या वाहतूक केली जात होती. पळशिवणे येथील ट्रकचालक युवराज संभाजी पोवार यांनी चौकशीत वाहतुकीसाठी कोणताही परवाना नसल्याचे कबूल केले. या प्रकरणी वन विभागाने विनापरवाना लाकूड वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून ट्रकसह सर्व मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई सुरू केली आहे. वन विभागाच्या या कारवाईमुळे अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.